नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. पावसानं आज थोडीशी उघडीप दिली आहे, त्यामुळे म्हणलं जरा इथं कुठून तरी फिरून यायचं. आता असं नियोजन नाही फिक्स की कुठं जाणार आहे, पण बाहेर तर निघालो आहे. बाहेर निघाल्यानंतर ठरेल नक्की कुठं जायचे, मग त्याच्यावर प्लॅन होईल. पुढं निघून आलो आणि लक्षात आलं गाडी आपली लावल्या कामाला, तर रावल्याची इथं आले. बघ चल, गाडीचं आपल्याच काम चाललंय. आले कार्यक्रम होत काम होत आलेलं आहे. तर इथपर्यंत सद्यस्थिती आहे गाडीची. तर रावल्या, आत्ता आम्ही निघालो फिरायला. महत्त्वाचं काम तुझ्याकडे असं आहे की रेनकोट तुझा पाहिजे आहे आम्हाला, त्यासाठी आलोय आम्ही. द्या मग आता. गंमत अशी झाल्या, यांनी पॅन्ट वगैरे घातल्यात व्यवस्थित रेनकोटच्या, आणि मी घातली नव्हती. म्हटलं नाही पाऊस याचा. आणि आता विषय असा झाला आहे, सामान पण पॅन्ट रेनकोटची पॅन्ट घेतलेली आहे. आता मी राहिली एकटाच, त्यामुळे आता आपण दुकानात परत जाणार आहे.
नाही जात, नाही जात. घेतलेला पाऊल माग कधी टाकत नाही आपण.
जायचे माघारी.
तू बसणार या पॅन्टात, तू पण बसणार.
दोघांना घालता येईल का एक? ए, बरं चला जाऊ. नाही मी मध्ये बसतो, नाही मी भिजणार.
चला.
चला.
चला चला. आता सध्या आम्ही तारळणीतल्या आंबळ्याच्या पुलावर आहे, त्यामुळे तुमच्या आता लक्षात आलं असेल. आणि आमचा प्लॅन पण ठरला आहे. आम्ही आत्ता सध्या तर आमचं टार्गेट आहे की मुरुड धरण, मग तिथं आसपास बघूया काय काय. आणि जर कोण आमच्यातला खर्च करत असेल <laughs> तर मग अशा विषयाचं नियोजन लागणार आहे.
समाधान.
आणि समाधानच का? बस.
माने, समाधान माने.
चला.
समाधान समाधान. चला तर मग बघूया आपण पुढं. हे असं वाटत हळूहळू बारकं बारकं धबधबा आहेत. कसं आहे, शाळेतले दिवस आठवतात का?
तुम्ही बघू शकता, पुलावरून पाणी जाण्याची शक्यता आहे. शेतीचं काही विषय झालेला आहे, बघू शकतो आपण पाणी. ए, कशाला त्याला फिरते.
360 कॅमेरा आहे गोल.
तर मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता, आपण आलोय मुरुड धरणापाशी. मुरुड धरणाच्या पायथ्याला आहे आपण आणि जिथून की त्या दरवाजातून पाणी सोडलं जातं त्या दरवाजाच्या जवळच आपण आहे, म्हणजे पुढच्या साईडला. त्या साईडनं पण नंतर तुम्हाला दाखवतो, पण आता ह्या साईडनं होतो. तर तुम्ही बघू शकताय किती प्रेशरनं पाणी जातंय आणि ते जे दव त्याचे जे वर उडतात का, तर ते एवढं छान वाटतंय ना बघायला की काय बोलायला नको. पण असलं येडं चाळू कुणी करू नका. तर विषय काय माहिती का, आता पाऊस थोडा शांत आहे त्यामुळे काय नाही, पण पाऊस आला की अचानक पाऊस येतोय, त्यामुळे अशा पावसात या ठिकाणी पाणी बिणी वाढण्याची शक्यता असतात, त्यामुळे तो आपल्या जीवाला सुद्धा धोका ठरू शकतो.
तर तुम्ही बघू शकता, आपण आलोय बरोबर मुरुड धरणाच्या, जिथून की पाणी खाली वाहतंय त्या ठिकाणी आलोय. आणि पाण्याचाच प्रेशर आणि त्याचा आवाज तुम्ही बघू शकता किती मोठा आहे जे की. आणि तेच त्याच्यानंतर ही नदीला खाली जाणारं पाणी, हे पण बघू शकता तुम्ही किती प्रेशरनं जातंय. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे, जी की तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणजे की इथं वर बघत असाल, तुम्हाला व्हाईट कलरचं दिसतंय, तर तो आहे रामगडचा धबधबा, जिथं की आपण पाठीमागं एक व्हिडिओ बनवलेला, तुम्ही बघितला असेल. हे काय करायचं, चालायचं? चला जाऊ आता वरच्या साईडला तुम्हाला दाखवतो. तुम्ही पाठीमागं बघत असाल, इथं जी जी आलेली ती सगळी गेलेत, कारण तर पाऊस आलेला आहे. त्यामुळे आता आम्ही पण निघायची तयारी आहे. निघायचं म्हणजे इथं अजून थोडा वेळ थांबणार आहे आपण, पण वरच्या साईडला म्हणजे ती भिंतीच्या पलीकडच्या साईडला तिकडे निघालोय आपण. मी तिकडचं शूट घेत असतानाच हे आमचं दोन कार्यकर्ते इकडे कसली तरी गहन चर्चा करतात. कसला विचार चाललेला तुमचा? होय का? घ्या मग, घ्या विकत. छान आहे, छान आहे. आणि ते माशाचं काहीतरी मला ऐकायला आलं असं आहे ना. आजच्या या प्रवासात माझ्याबरोबर आहे प्रथमेश आणि दुसरा एक माणूस आहे आपला, जो की समाधान इथं आहे. आजच्या प्रवासात आम्ही तिघंजण एकत्र आहे आणि ह्यो प्रवास तुमच्याबरोबर आपण ही करतोय एक. तर व्हिडिओ बघताना तुम्हाला पण व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून आमचं धरण कसं वाटलं, तारळी धरण, हे पण सांगा. दुसरं अजून पुढचं काय असेल तर अजून तुम्हाला दाखवतो. अजून अजून नुसत्या कमेंट झाल्या पाहिजेत अजून.
मारायचे.
तेव्हा तर मारायचंच आहे.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
तर आधीपासूनच आपण बघतोय की आपण आहे तारळी धरणावर. धरणाविषयी माहिती सांगायची म्हटली तर बघा की म्हणजे आपली कृष्णा नदीची उपनदी ही तारळी नदी आहे. त्या तारळी नदीवर हे तारळी धरण बांधण्यात आलेलं आहे आपलं डांगेचीवाडी या ठिकाणी. तर आता ह्याचं कसं आहे, सध्या तर हे पाणी म्हणूनच वापर करतो, ह्याच्या अशी वीज निर्मितीचं वगैरे असं काय अजून तर काही नाही. आणि दुसरं म्हणजे की पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे त्या धरणाला भेट दिली. भावानं एवढा वेळ बोलता बोलता सगळी माहिती काढून घेतली आणि आपलं पुढचं नियोजन मच्छी खायची तर ती कुठं खायची, कुठं चांगली भेटेल, हे सगळं नियोजन लावलेलं आहे पोरांवर विचारून. हे आपले मित्रच आहेत, म्हणजे इथले मुरुडमधले आहेत. मित्रांनो, ही धरणाची मागच्या साईडनं म्हणजे आतल्या बाजूने मी तुम्हाला धरण दाखवतोय. असंही पुढंपर्यंत भरपूर आहे, भाग ठोसेघरकडे गेले, एवढ्या लांब काय आता आपण जाणार नाही, पण आपलं आतनं पाठीमागनं कसं दिसतंय हे तुम्हाला दाखवतो. त्या वरनं येणारे पाणी जिथं धबधबा तयार झालाय तिथं थोडासा शूट घेतला. म्हणजे की आम्ही आलेलो धरणाच्या पाठीमागच्या साईडला. तुम्ही जर बघत असाल पाठीमागं धरण दिसतंय आणि ती धरणाची भिंत दिसते बघा. आता इथं एवढंच बघतोय आणि टाटा बाय बाय करत आहे. आता बघूया खाली काहीतरी नाश्ता वगैरे करायचा म्हणतोय आणि जायचं. आमचा पचका झालेला आहे का तर आज रविवार असल्यामुळं त्यांचं मॅनेजमेंट थोडं फसलेलं आहे.
नुसती जेवणा.
<laughs> त्यांचं नियोजन फसलेलं आहे, त्यामुळे आमचं नियोजन फसलेलं आहे. त्यामुळे आता बघूया आपण पुढं कुठेतरी काय ॲडजस्ट होतंय का.
चायनीज शिवाय दुसरं काय?
चायनीज नाही, आम्ही इथं इथं आहेत ती का जण तिथं लिहिलंय की व्हेज नॉन व्हेज, मी वाचलंय.
हालतच नाही ते काय.
थंडावली ती. अशा तऱ्हेनं मच्छी पण झालं आणि सगळं झालं. का तर आम्हाला काय भेटली पण नाही आणि
बघायचं होतं ते बघितलं.
बघितलंच की, पण खायचं याचं काही नियोजन लागलेलं नाही आणि नव्हतं का?
काय एखादं मालक तिकडं हॉटेल सोडलं, तिकडं लोकांच्या हॉटेलमध्ये काय खायला.
तिकडे कोणाचं हॉटेल आहे?
हे काय पुढे ड्रायव्हर.
परतेच कसं आहे? तर हा महत्वाचं तुम्हाला विषय सांगायचा असा होता की नाश्त्याचं पण नियोजन कॅन्सल झालेलं आहे.
नाही नाही, धरणात गेल्या होणार आहे.
तळ्यात गेल्या होणार आहे मला तर वाटत नाही आता, का तर वाजले 5:30.
नाही नाही होत.
आणि मला आता दुकानावर जायला लागणार आहे काय.
मग घरी नाही जायचं, मग घरी नाही जायचं आता.
घरी जायचं कुठं जायचं?
इथं थांबायचं संध्याकाळपर्यंत.
हॉटेलमध्ये काय ते दुकानात बिछाना.
दुकानात विचार. तर चालते, धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि ती बेजारची जी बेल आयकॉनची घंटी आहे ती दाबा, म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. एवढ्या पुरतं टाटा, बाय बाय. भेटूया नवीन व्हिडिओ.